Hi hello good evening. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे जे इव्हिनिंगची वेळ आहे, आता दिवे लावायची.
तर चला, दिवाबत्तीची पण वेळ झाली आहे आणि आज आहे ना मी तुम्हाला फुलवाती बनवून दाखवणार आहे. तर मार्केटमधून एवढ्या महाग फुलवाती घेऊन येण्यापेक्षा आपण घरच्या घरी कशा पद्धतीने फुलवाती तयार करू शकतो हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून दाखवणार आहे आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर मार्केटमध्ये जर तुम्ही बघायला गेला तर खूप महाग असतात आणि आपण घरच्या घरी गावरान तुपामध्ये वाती ना कशा प्रकारे सेट करू शकतो तर ते ह्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा, मी ना कापूस घेतलेला आहे आणि हा घरचा कापूस आहे, त्यामध्ये सरकी होती ना ती सरकी काढून घेतली. त्यानंतर असा कापूस आहे ना पिंजून घेतला बघा अशा प्रकारे. तर अशा प्रकारे ना असा पसरून घ्यायचा कापूस, त्यानंतर आहे ना दुमतून घ्यायचा, दोन्ही तिन्ही साईड आहे ना दुमतून घ्यायच्या. त्यानंतर असा गोल करायचा आणि पुढे आहे ना थोडंसं टोक काढायचं. ते टोक आपण आहे ना आता दुधामध्ये ना बोट बुडून आणि ते टोक आहे ना असं पिळून घेऊ. त्याने ना काय होतं, वात चांगली तयार होती आणि जास्त वेळ आहे ना तेवत राहती. त्यामुळे ना अशा पद्धतीने ना आपण वात करू शकतो, म्हणजे फुलवात बनवू शकतो. तर अशाच प्रकारे ना मी सर्व वाती ना करून घेणार आहे. तुम्हाला अजून एक आहे ना वात करून दाखवते मी. आणि मी ना भरपूर अशा वाती ना सकाळीच करून ठेवल्या होत्या, पण अगोदर आहे ना मी काही वाती ना सेट करून ठेवल्या होत्या, पण म्हटलं चला तुम्हाला पण आहे ना ह्या वाती दाखवा, कशा तुमच्या पण उपयोगी पडतील. कारण आता श्रावण महिन्यामध्ये आपण पोथी पुराण लावतो ना, त्यामुळं वाती फुलवाती ह्या भरपूर लागतात आपल्याला. तर तुम्हाला पण दिवाळीमध्ये गणपतीमध्ये अशा वातीचा उपयोग होईल. तर म्हटलं चला तुमच्या संग पण शेअर करून बघावं, आवडलं तर तुम्ही पण करून बघा आणि एक लाईक नक्की करा या वाती जर आवडल्या तर. तर बघा, दुसरी वात आहे ना फुलवात मी त्याच प्रकारे केली आहे आणि साईडला आहे ना मी भीमसेन कापराचे आहे ना तुकडे घेतले आहे आणि इथं दूध घेतलं आहे आणि तूप आहे ना गरम करायला ठेवलं आहे. गावरान गाईचं तूप घेतलं आहे मी, ते पण गरम करायला ठेवलं आहे, म्हणजे ना जास्त वेळ जायला नको म्हणून. आणि ना पाऊस येतोय त्यामुळे ना पावसाचा आवाज येत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडासा, पण काही हरकत नाही, कारण आमचं पत्र्याचं घर आहे ना, त्यामुळं पावसाचा आवाज तर येणारच आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आहे ना मी तिसरी पण वात आहे ना करून घेतली आणि आता एक राहिलेली शेवटची वात आहे ना ती पण तुम्हाला चौथी वात पण करून दाखवते. तर अशा पद्धतीने आहे ना तुम्ही नक्की करून बघा. आपण मार्केटमध्ये जर गेलो ना ह्या वाती घ्यायला ना आपल्याला खूप असं जास्त पैसे लागतात आणि घरच्या घरी आपल्याला 5 ते 10 मिनिटाचं कामसुद्धा नाही आहे, इतक्यात होऊन जातं. तर अशा पद्धतीने ना आपण ह्या वाती करू शकतो. तर ह्या वातीच्या टोकाला आहे ना आपण कुंकू हळद आहे ना ते लावायचं. मी तर हळदी कुंकाचं पाळच घेतलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. त्याच्यामध्ये बोट बुडवायचं आणि टोकाला आहे ना कुंकू लावायचं, म्हणजे ना आपली वात आहे ना फुलवात एकदम आकर्षक दिसते. तुम्ही याच्या ऐवजी ना हळद पण लावू शकतात या वातीच्या टोकाला, आणि नाहीतर आहे ना अष्टगंध पण लावू शकतात, तुम्हाला जे आवडेल ते. पण मी थोडंसं कुंकू आणि थोडीशी हळद लावलेली आहे, पण कुंकाचं बोट झालं ना त्यामुळे आहे ना हळदीचा कलर आणि कुंकाचा कलर एकत्र होऊन गेला माझ्याकडून. तर तुम्ही ना तसं काही करू नका. तर चला आता आहे ना सर्व वाती ना मी अशाच प्रकारच्या करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर बघा सर्व वातींना मी हळदी कुंकू लावून घेतलं टोकांना. आणि आता आहे ना इकडं मी तुम्हाला अगोदरच बोलले होते की तूप आहे ना गरम करायला ठेवलं आहे फुलपात्रामध्ये. हे आहे ना गावरान गाईचं तूप आहे. तर हे तूप आहे ना मी गरम करून घेतलं, म्हणजे आहे ना थंड होईल म्हणून अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. भीमसेन कापूर आहे ना त्याचे बारीक असा चुरा करून टाकते. याने काय होतं, आपली वात आहे ना जळते ना, म्हणजे त्यावेळेस आहे ना असा सुगंध सुटलेला असतो घरामध्ये, म्हणून आहे ना भीमसेन कापूर टाकलाय मी. तर त्याचं असं हातावर पण आहे ना बारीक पूड होती. तुम्ही एखाद्या वेळेस एखाद्या ताटामध्ये म्हणजे खलबत्त्यात बी बारीक कूट करून घेऊ शकतात. तर मी ना हाताने चुरा करून घेतला, तर एकदम बारीक चुरा झाला त्याचा. ते ना नंतर थोडं थंड झाल्यानंतर टाकायचं राहतं, कारण आहे ना अगोदर गरम याच्यात जर टाकला ना तर सगळा सुवास आहे ना उडून जातो त्याचा. त्यामुळे आहे ना तूप गरम करून थंड केलं आणि त्यानंतरच आहे त्यामध्ये टाकलं मी. तर बाकीचे ना काही साईडला ठेवले आहे. तर अशा पद्धतीने ना आता मी सर्व भीमसेन कापूर आहे ना तर याच्यामध्ये टाकून दिला आहे तुपामध्ये, कारण खालचा पण गोळा करून आहे ना चुरा होता ना तो टाकला आहे फुलपात्रामध्ये. तर आता आहे ना या वाती कशा सेट करायच्या ते दाखवते मी तुम्हाला. तर चला, तर आपल्या इकडे ना हे बर्फाचा ट्रे असतो, तर हा ट्रे घ्यायचा, यामध्ये तुपामध्ये वात बुडवायची आणि ट्रेमध्ये ठेवायची. सुरुवातीला सर्व वाती ना तशाच करून घ्यायच्या अशा पद्धतीने, टोकवरती आलं पाहिजेत फक्त. तर अशा वाती ना म्हणजे माझ्याकडे ना 14 म्हणजे 14च खाच्यांचं आहे ना ट्रे आहे, त्यामुळे ना मी 2-3 वेळेस करून घेणार आहे. पण सुरुवातीला पहिलं जे आहे ना तेच तुम्हाला दाखवणार आहे, नंतरचं मग मी करून घेईल नंतर. तर हे बघा अशा पद्धतीने.
खूप सोप्या या वाती करायला आणि म्हणजे खूप म्हणजे खूप सोपे आणि कोणी पण सहज करू शकतं. जास्त वेळ नाही, कमी वेळामध्ये कमीत कमी वेळामध्ये जास्त वाती होऊ शकतात. कारण तुमच्याकडे जर जास्त ट्रे असले ना हे, तर तुम्ही जास्त ट्रेमध्ये ठेवू शकतात किंवा आपल्या औषधाच्या ज्या बाटल्यांचं झाकणं असतात ना त्यामध्ये पण सेट करू शकतात. किंवा आपण सत्यनारायण प्रसादाच्या वेळेस जे वाट्या हे देतो ना आपण, द्रोण, छोटे छोटे द्रोण असतात पा, ते प्रसाद देतो आपण, त्यामध्ये पण सेट करू शकतात. पण माझ्याकडे त्याच्यातलं काहीच नव्हतं, एवढंच होतं, त्याच्यामुळं मी तुम्हाला एवढ्याच याच्यात दाखवते. आता हे सर्व बुडून ठेवल्या का जे उरलेलं तूप आहे ना ते परत याच्यामध्ये टाकायचं. तर पुढं दाखवतेच मी तुम्हाला. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या कामाचा जर असला ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा अशा पद्धतीने ही म्हणजे या वाती ना तुम्हाला गणपतीमध्ये, नवरात्रामध्ये नक्कीच कामं येतील. आणि आता श्रावण महिन्यामध्ये बी कोणत्या वेळेस आहे ना तुम्ही ह्या करून आणि एका डब्यामध्ये भरून ठेवू शकतात. फक्त आहे ना एक काळजी घ्यायची, कारण आपण आहे ना फक्त गावरान गाईचं तूप वापरेले. हे तूप आहे ना जर बाहेर जर ठेवल्या ना ह्या वाती लवकर म्हणजे वितळून जातं. जर तुम्हाला बाहेर ठेवायचं जर असेल ना, फ्रीज नसेल ना तुमच्याकडं, तुम्ही याच्यामध्ये ना डालडा तूप टाकायचं, कारण वनस्पती तूप जर टाकलं ना यामध्ये तर ते लवकर वितळत नाही म्हणून. हे अशा जर वाती गावरान फक्त गावरान तुपामध्ये जर करायच्या असल्या ना तर या वाती ना तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवावं लागतील. तर फ्रीजमध्ये ना त्या वितळणार नाही, एका डब्यामध्ये काढून ठेवायच्या नंतरून ह्या, आणि म्हणजे आपल्याला लागतील ना त्यावेळेस आपण त्याचा उपयोग करू शकतो. तर बघा अशा पद्धतीने ना मी यामध्ये तूप टाकून घेतलं एक एक दोन दोन चमचे. आणि त्यानंतर आहे ना आता या ट्रे ना फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे 15 मिनिटासाठी. जास्त वेळ नाही लागत, फक्त 15 मिनिटं लागतात मेल्ट व्हायला. आणि खूप छान होतात, मला तर खूप आवडल्या. मी अगोदर करून बघितलं ह्या आणि नंतरच तुमच्या संग शेअर केल्या. आणि वातीला आपण जो लाल कलर लावलाय ना कुंकवाचा, तो खूप छान दिसतो. तर चला आता आपण आहे ना हे फ्रीजमध्ये ठेवून देऊ. तर हे बघा इथं फ्रीजमध्ये ना ठेवून देते. आणि आता आहे ना 15 मिनटं ठेवून देऊ आपण. ह्या 15 मिनिटानंतर आहे ना बघू कशा झाल्या आहे त्या. तर चला आता 15 मिनिटानंतर बघू. तर बघा 15 मिनटं झाले आहे, तर 15 मिनिटानंतर बघते मी. तर हे बघा किती छान वाती झाल्या आहे ना आपल्या. पाणी वगैरे काहीच गेलं नाही आहे, एकदम छान. अशा पलटी केल्या तरी पलटणार नाही. पण आता हा ट्रे आहे ना आपण 5 ते 10 मिनटं, कमीत कमी 10 मिनटासाठी असाच ठेवायचा. आणि 10 मिनटं झाले का असं करून बघायचं. त्यानंतर आहे ना थोडंसं थांबून घ्यायचं, म्हणजे ना आपलं ज्या वाती ना त्या फ्रीजमधून काढल्यानंतर खूप थंड असतात ना, त्यामुळं. आणि एका साईडला ना बोटानं असं दाबून घ्यायचं, मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे. हे बघा, असं दाबून धरलं का सहजच आपली वात आहे ना निघून जाते आणि खूप छान. तर गोल कलर जर म्हणजे गोल साईज जर असले ना तर खूप छान होतं, पण माझ्याकडे चौकोनी साईजचं होतं ना, त्यामुळं चौकोनी झाल्या त्या आणि खूप इझी निघतात. ह्या बघा अशा प्रकारे ना सर्व वाती ना ह्या निघून जातात. आता ह्या वाती ना काढून घेतल्या का एका डब्यामध्ये ना फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या. त्यानंतर आहे ना मग तुम्हाला जेव्हा लागेल ना तेव्हा वात घ्यायची आणि लावायची, म्हणजे घडोघडी तूप गरम करायची गरज नाही, वात बुडवायची गरज नाही. खूप सोपी आणि खूप साधी पद्धत आहे ही, नक्की वापरून बघा तुम्ही. तर हे बघा अशा पद्धतीने मला तर खूप आवडली ही पद्धत आणि मला जेव्हापासून ही पद्धत आवडली ना तेव्हापासून मी असेच करते. दररोज आपल्याला सकाळ संध्याकाळ फुलवात लावावं लागते ना, तर एका डब्यामध्ये भरून ठेवल्या का वाती करून, तर एक वात फुलवात घ्यायची आणि देवाजवळ लावायची. तर मी तुम्हाला आहे ना आता ही फुलवात पेटून पण दाखवते, तर कशा पद्धतीने पेटते ती, पण असं आहे का सुगंध येणार नाही तुमच्यापर्यंत म्हणून. तर आता आहे ना मी वात पेटून दाखवते तुम्हाला. बघा अशा पद्धतीने आहे ना आपल्या फुलवाती तयार होतात. तर माझ्याकडे मी तुम्हाला अगोदर बोलले ना 14च खाच्यांचं आहे, तर 14 वाती तयार झाल्या आहे. मी परत अजून एक ट्रे लावून दिला आहे काढल्यानंतर, तर तो पण आहे ना थोड्या वेळानंतर काढून घेईल मी. तर या बघा अशा वाती ना आपल्या तयार झाल्या आहे, नक्की करून बघा या. तर आता मी तुम्हाला आहे ना वात लावून दाखवते. विराज पण बघायला आला होता, तर काय करते मम्मी म्हणून. तर बघा मस्त अशी एका याच्यामध्येच वात पेटून जाते आणि खूप वेळ अशी तेवत राहते. तर बघा मस्त आहे ना, एकदम छान. आणि वात बघा किती छान पेटती ती. तर नक्की करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या उपयोगी आहे का नाही ते पण मला सांगा. तर उपयोगी असला तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओची एंडिंग पण मी इथंच करते. व्हिडिओ आवडल्यास आधीच बोलले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल माझा खूप खूप असे धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत.